रावांनी खूप मोठं एकाएकी असं टेन्शन दिलं आहे. बाहेर तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल तर बाहेर तरी 10 जण आलेले आहे. तर इकडे मी आता रेडी झालेली आहे आणि ओवी तिकडे बसलेली आहे. कार्यक्रम आता जस्ट सुरू होत आहे. थांबा, थांबा. ए, जवळ ये ना.
शिवाजीने राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने.
काय आहे ओवी ते?
हे बिस्किट.
आ? कोणी दिला?
काकाजी.
वर बघ, कोणते काकाजी?
चेतन काकाजी.
चेतन काकाजींनी. का बरं दिला बिस्किट?
असंच हॅपी बर्थडे साठी माझ्या.
हॅपी बर्थडे म्हणून गिफ्ट आहे का तुझं?
हो. हो.
हो का? मग तुला विश केलं का काकाजींनी?
हो.
Thank you म्हटलं.
हो.
सगळ्यात आधी कोणी विश केलं?
मम्मी.
मम्मीनी. नंतर?
पप्पाची.
नंतर?
काकाजी.
नंतर?
दादा.
कोणीच नाही. दादाने केलं का विश?
नाही.
नाही केलं ना? हे बघा, इकडे आत्ता झोपून उठलेला आहे महाराज. दूध नाही रे, पण थोडा वेळ झाला ना, आता ब्रश केला, दूध ब्रेड खाल्ला.
मी आता लगा.
हां, आणि इकडे ओवी आता बिस्किटवर ताव मारत आहे सकाळी सकाळी. हां,
एकच दे, दोन नको देऊ.
तुझं गिफ्ट नाही बाळा, ते तुझ्यासाठी नाही दिलं, तू मस्ती करते ना. हां,
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
तर आता मी इकडे करत आहे पोहे आणि इकडे मांडले आहे दूध. आणि रावांनी खूप मोठं एकाएकी असं टेन्शन दिलं आहे. बाहेर तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल तर बाहेर तरी 10 जण आलेले आहे आणि संत लोक आहे. म्हणजे यात्रेच्या दिवशी सकाळी जे आम्ही नाश्ता पाणी करते ते आजच्या दिवशी घेतलेलं आहे. आणि मला यांनी सांगितलंसुद्धा नाही. काकडा आरतीला गेले आणि एकाएकी मला सांगितलं की घरी आल्यानंतर, आणि माझी आंघोळ पण व्हायची होती, मुलं पण खेळत होते मस्त, आज सुट्टी आहे म्हणून. आज ओवीचा आहे बर्थडे, जसं की तुम्हाला माहिती आहे. तर आता इकडे नाश्ता करायचा आहे मला. 10 जणांसाठी पोहे म्हटलं तरी एकाएकी नाही होत ना. आणि आता मला वेळ होत आहे खूप. तर इकडे सगळं वाटलं तिकडे टाकलेलं आहे, कांदे, मिरची, गोडलिंबाचा पाला, शेंगदाणे वगैरे. इकडे फक्त आता हळद आणि मीठ टाकून इकडे पोहे भिजवून ठेवले आहे. आज ओवीचा बड्डे असल्यामुळे सोनपापडीचा डब्बा आधीच आणून ठेवलेला होता आणि पोह्यावर थोडी शेव टाकली आणि मी इकडे सोनपापडी एक एक ठेवून देत आहे. करू का आणखी?
मला पोहे दे ना फक्त.
कोणालाच नाही पाहिजे अजून.
प्रत्येकाने आपल्या घरातील वृद्ध लोकांकडून हा शब्द ऐकला असेल की संतांचे पाय एकदा तरी आपल्या घराला लागो. तर त्याच पद्धतीने जेव्हा गडावरच्या यात्रेचे कीर्तन चालू असते तर तेव्हा आम्ही पण एकदा तरी नाश्त्याला सांगते.
Bye Babaji.
<laughs> आम्ही करत आहे इकडे आता नाश्ता. आणि एकदम अचानक यांनी सांगितलं, असं आधी नव्हतं ठरवलेलं आमचं. आणि आधी पण म्हणजे काल का आता एक तासाच्या आधी पण नव्हतं सांगितलं. काकडा आरतीला गेले आणि तिकडून आल्यानंतर लगेच सांगितलं की आवर पटापट, नाश्ता चाय करायचा आहे. तर असं झालं आणि आता वेळेवर सगळं ठीक आहे, पार पडलं. <laughs> तर आता मी नाश्ता करून घेते आणि बाकीचे जे काम आहे ते आवरून आपल्या बड्डेची तयारी सुरू करते. इकडे नाश्ता चाय झाल्यानंतर इकडे सकाळचे कामं आटोपले आणि इकडे मी पोहे गाळून भाजून घेतले आणि भाजल्यानंतर पुन्हा एकदा पण गाळले आणि पोहे जे मटेरियल असतं चिवड्याचं ते तयार केल्यानंतर पोहे टाकले आणि त्या सोबतच मी जाडे पोहे तळून ते सुद्धा टाकले आणि मुरमुरे, शेव हे सगळं टाकून मी इकडे आपला चिवडा मिक्स करून घेते आहे. इकडे आहे ओवी तयार. इकडे ओवी आपली बड्डे गर्ल तयार झालेली आहे. आणि 4 वाजता मी महिलांना सांगितलं आणि इकडे आता मी रेडी होते. तर इकडे मी आता रेडी झालेली आहे आणि ओवी तिकडे बसलेली आहे. कार्यक्रम आता जस्ट सुरू होत आहे. चला आता पिंकीताई वगैरे आलेली आहे, तर आता आपण कार्यक्रम सुरू करू. ही आहे माझ्या जाऊबाईची कमाल. जाऊबाई माझ्या अर्जू आणि अर्जुन ही रांगोळी तयार करून घेतली.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday.
Happy birthday दीदी म्हण. ओय रिजू, इकडे बघ. हॅपी बर्थडे दीदी म्हण.
मला दे.
का दे?
का हे हे का?
फुगे घेतले ना दोघे ना.
हा.
हॅपी बर्थडे दीदी म्हण.
तो देऊन दे आजू ते.
मला दे.
ते काकू देते, ते काकू देत आहे. हे इकडे बघ.
थो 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 काकू जवळ आहे.
घे तो, घे ना तो बलून घे ना. आता डोक्यावर लाव तू तुझ्या.
Happy birthday.
<laughs>
Happy birthday to you. Happy birthday, happy Happy birthday to you.
इकडे ओवीचा केक कट करण्याच्या खुशीमध्ये केक कट करण्याचा व्हिडिओ प्रगती विसरली आणि तिने तो व्हिडिओ बनवला नाही. आणि इकडे मी आता सर्वजण आलेले आहे, तर त्यांना इकडे मी आपलं वाण जो असतं आपल्या सुहासिनचा, तर तिकडे मी हळद कुंकू लावून वाण देते आहे.
केक खाऊ ओवीचा?
युक्तीने भानुदासचे नाव.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, ए जवळ ये ना.
शिवाजीने राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, भानुदासचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
इकडे दानिशची जिद्द होती की मी सर्वांना प्लेटा देणार, म्हणून मी त्यांच्याच हाताने प्लेटा सगळ्यांना देते आहे. कारण त्यांनी जे म्हटलं ते केलं नाही आणि आपण जर केलं तर त्याचं मूड खूप चेंज होतं आणि तो एकदम म्हणजे मस्त्या करायला लागतं. तर म्हणून त्याच्या खुशीसाठी मी ते काम पूर्ण करून देते. तर चला आता कार्यक्रम खूप छान असा पार पडलेला आहे आणि ओवी गेली आता प्रगतीसोबत आणि खूप जिद्द करत होती जाते म्हणून, तर म्हटलं ठीक आहे जा. आणि तिला पण बाहेर म्हणजे कुठेतरी बर्थडे पार्टीला जायचं होतं प्रगतीला, तर ती तिच्यासोबत गेली. आणि इकडे असं सजावट केली आहे, हॅपी बर्थडे. थोडं फ्रंट कॅमेरा असल्यामुळे उलटं दिसत आहे. आणि इकडे खालचे जे बलून्स होते ते फुटले. आणि इकडे आरजू आणि प्रगतीने ही सगळी सजावट केली आहे. दानिश आणि राव कीर्तनामध्ये गेले होते आणि हरिपाठ झाल्यानंतर दानिशला आणलं तिकडून आणि म्हणूनच इकडे दानिशने धोतर सोडून ठेवलं ते तसंच आहे. तर मला तर आता इकडे चक्की लावायची आहे आणि थोडं बरं पण वाटत नाही आहे. तुम्ही आवाजावरून थोडं जळजळ आवाज होत असेल माझा, तर एडिट व्हायला पण थोडा व्हिडिओ वेळ होतील आणि आपलं अपलोड व्हायला तर वेळ होणारच, 2 दिवस तर नक्की वेळ होणार आहे. आणि उद्या यात्रा आहे, उद्याचा पण ब्लॉग आपला नक्की राहणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks for watching my video. Bye.